nagpur ते Pune Vande Bharat express आजपासून सुरू होणार आहे. पंतप्रधान narendramodi व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हिरवा झेंडा दाखवतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे दोघे सुद्धा nagpur रेल्वे स्थानकावर उपस्थित राहणार आहेत. तर महत्त्वाची बातमी आपण बघतोय, nagpur ते Pune Vande Bharat express ही आजपासून सुरू होते आहे. nagpurच्या अजनी रेल्वे स्थानकावरून दररोज सकाळी 9:50 मिनिटांनी ही जी एक्सप्रेस आहे ती सुटणार आहे. Vande Bharat express रात्री 9:50ला Pune येथे पोहोचणार आहे. पुण्यातून सकाळी 6:25ला सुटेल, संध्याकाळी 6:25ला nagpurमध्ये पोहोचेल. यामध्ये स्थानकं आपण बघतोय वर्धा, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव आणि मनमाड, कोपरगाव, अहिल्यानगर आणि दौंड या स्थानकांवर ही एक्सप्रेस थांबणार आहे. संत गजानन महाराज नगर शेगावमध्ये देखील या गाडीचा थांबा असेल. nagpurहून सोमवार वगळता आठवड्यातील 6 दिवस ही train सुरू राहणार. Pune येथून मंगळवार वगळता 6 दिवस ही train थांबणार. तिकीट दर nagpur Ajni ते Pune चेअर कार 1595 रुपये, तर nagpur Ajni ते Pune एक्सक्लुझिव्ह कार 3185 रुपये. आणि या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश मोहिते यांनी. बघूयात.
असणारी nagpur Pune Vande Bharat ट्रेनचं आज उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते ऑनलाईनद्वारे हे उद्घाटन होणार आहे. यावेळी प्रवाशांना देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि यांच्यासह मान्यवर उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहतील. अजनी nagpur Pune Vande Bharat express Wardha, Badnera, Akola या ठिकाणी याचं स्वागत होणार आहे. त्यासाठी प्रत्येक ठिकाणी स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी पण स्वागतासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. nagpurवरून मंगेश मोहिते, Pudhari.